सर्वधर्म समभाववर बोलताना नितेश राणेंची जीभ घसरली. भिवंडीतील सभेत बोलताना नितेश राणेंची जीभ घसरली. सर्वधर्म समभाव बोलणारे इथं बोलतात असं राणे म्हणालेत. गणपती मिरवणुकीच्या हल्ल्यावेळी कुठं गेले होते असं देखील यावेळी nitesh rane म्हणाले. त्यामुळे सर्वधर्म समभाव बोलणारे इथं बोलतात असं नितेश राणेंनी म्हटलंय. नितेश राणेंची भिवंडीतील सभेच्या वेळी जीभ घसरली आहे.
सर्व धर्म समभावाचे जे टेपरेकॉर्डर लावणारे काही कार्टे आपल्या महाराष्ट्रात आहेत, देशात आहेत. गंगा जमुनी तहजीब, भाईचारा ही जी काही नाटकं आम्हाला ऐकवलं जातात, मग गेल्या वर्षीच्या गणेश चतुर्थीच्या वर्षी मिरवणुकीवर जेव्हा आमच्या गणेश भक्तांवर आणि आमच्या गणेश बाप्पाच्या मूर्तीवर जेव्हा दगडी मारली गेली तेव्हा हे सर्व धर्म समभाववाले कुठे होते हा प्रश्न पण विचारायला आज आलेला आहे. कुठे गेलेले तेव्हा?